मंत्री dhananjay munde यांच्या अडचणींमध्ये आणखी जास्त वाढ होताना दिसते, कारण आता त्यांना परळीच्या दिवाणी आणि फौजदारी न्यायालयामध्ये चोवीस फेब्रुवारी रोजी कंपल्सरी हजर राहणं असणार आहे. यामागचं नेमकं कारण काय अ, कारण काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत karuna munde यांचे वकील ॲडव्होकेट Chandrakant Thombre आहेत. काय सांगाल, नेमकं न्यायालयाचं काय म्हणणं आहे आणि काय याचिका तुम्ही दाखल केलेली आहे?
ची अशी याचिका आहे की एक दोनशे तेहतीस परळी लोकसभा विधानसभा मतदारसंघ अ, dhananjay mundeंनी नॉमिनेशन फॉर्म भरला होता आमदारकीचा. त्या त्यामध्ये एक शपथपत्र असतं, फॉर्म नंबर सव्वीस, आणि त्याचा एक शपथपत्र आहे की त्यामध्ये आपल्याला आपले असेट, लायबिलिटी, सगळे कर्ज किती आहे, तुमच्या अ, नो- हे किती आहे आणि तुमचे मुलं सगळे एकत्र कुटुंबातली संपत्ती जाहीर करावं लागते आणि किती देणं आहे सगळे दाखल करा, खरी ती माहिती द्यावं लागते. मात्र dhananjay mundeंनी काय केलं, ते karuna mundeचे दोन मुलांचा उल्लेख केला, मुलगी आणि एक मुलगा, आणि स्वतः पहिल्या दुसऱ्या बायकोकडच्या तीन मुली, अशा पाच मुलं आणि नवरा बायको स्वतः राजश्री आणि dhananjay munde यांचा उल्लेख केला. karuna mundeचा कुठं उल्लेख केला नाही, karuna mundeच्या नावावर जी प्रॉपर्टी आहे तिचा कुठं उल्लेख केला नाही. आणि, आणि कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की कलम रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ॲक्ट तेहतीस अ तुम्हाला डिस सगळी माहिती डिस्क्लोज, खरी माहिती डिस्क्लोज करावं लागते. आणि जर ते, ते जर नाही केलं तर एकशे पंचवीस अ आता नवीन दुरुस्ती झालेली आहे की न-, सुप्रीम कोर्टानंच आदेशानंतर, कारण कारण हे लोकप्रतिनिधी आहेत, ते माहिती दडवायचे, कुठली प्रॉपर्टीचा उल्लेख करायचे नाही. त्यामुळे अशी तरतूद केली की ज्या माणसं ॲग्रीव्ड पर्सन आहे त्यांनी प्रायव्हेट कंप्लेंट करता येईल त्याला, कारण इलेक्शन कमिशनला कुठं शक्य नाही की कित्येक लोकांवर केसेस दाखल करा, हजारो लोक फॉर्म भरतात. यामध्ये आम्ही, अ, इलेक्शन कमिशनला पाठपुरावा केला होता मागच्या इलेक्शनचा आणि उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावेळेस कोर्टानं सांगितलं तर नवीन तरतुदीनुसार तुम्हाला प्रायव्हेट कंप्लेंट करता येते. त्यानुसार आम्ही आजच्या या इलेक्शनच्या संदर्भात, अ, प्रायव्हेट कंप्लेंट केली. उच्च न्यायालयाच्या आदेश आहेत, उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केलेली आहे. आणि या प्रकरणामध्ये हे फौजदारी स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळं आणि सहा महिन्याची शिक्षेची तरतूद असल्यामुळं आज त्यांना कोर्टानं, अ, पाच दोनला आम्ही ओरिजिनल दाखल केले. पहिले ऑनलाईन तक्रार केली होती, सातला कोर्टाने सगळं कागदपत्र पाहिले, ॲफिडेविट पाहिलं त्यांचं, सगळं आमचं शपथपत्र पाहिलं आणि प्रोसेस इश्यू म्हणजे सिव्हिलमध्ये करण्याजोगा नोटीस असते, याच्यामध्ये प्रो इश्यू प्रोसेस म्हणजे ज्या दिवशी तुम्हाला नोटीस मिळेल त्या तारखेला कोर्टानं तारीख दिली, तिथं स्वतः वकिलामार्फत हजर राहून तुमचे जामीन करून घ्यावं लागते, नसता कोर्ट वॉरंट काढू शकतो.
यामध्ये karuna mundeंचे जे सोबत जो मुलगा राहतात त्यांचा उल्लेख होता का या ॲफिडेव्हिटमध्ये?
नाही, नाही, शपथपत्रात दोघाचा उल्लेख आहे, मुलगी आणि त्यांचे मुलगा, आणि प-, पहिले आता दुसरी बायको राजश्री, तिचे तीन मुलाचा उ-, मुलीचा उल्लेख आहे, karuna mundeचा कुठं उल्लेख नाही, पण त्यांच्या मुलाचा उल्लेख आहे.
हां. आणि यामध्ये संपत्तीचं सुद्धा काही याचिकेमध्ये उल्लेख आहे?
संपत्तीचं काही, काही दाखल नाही केलं, नाही उल्लेख केलेला. त्याचे हे गंभीर बाब आहे.
आणि Karuna Mundeचे आणि हे एकत्र कुटुंब आहे, पहिली बायको आहे. आता ते कोर्टानं, वांद्रेच्या कोर्टाने सिद्धच केले आणि विश्वासाखाली त्यांना दोषी ठरवलंच आहे आणि एक पोटगी त्याचे आदेशच केलेले. त्याच्यामुळे आता dhananjay mundeला जर हे कागदपत्र जर पाहिले आणि हे शपथेवर खोटा अफिडेव्हिट दाखल करणं हा एक वेगळा गुन्हा आहे. हे तर इलेक्शनचं तर आहे, पण शपथेवर ते त्या तुमचे बॉन्ड ज्या ज्यावेळेस आपण नोटरीकडे शपथ घेतो, जर खोटं त्याचं वाक्यच असतं की खोटं जर तुम्ही माहिती दिली तर ते गुन्हा वेगळा आहे.
याच्यामध्ये नेमकं काय शिक्षेची तरतूद आहे
सहा महिने शिक्षा होऊ शकते.
आणि निवडणुकी संदर्भामध्ये त्यांच्याकडे जे पद आहे किंवा जे
त्यांचे जे काही शासकीय पद असतील त्यालाही आता आमदारकीचा आपल्याकडे नियम असे दोन वर्षाची शिक्षा झाली तर ते डिस्क्वालिफिकेशन आहे.
बरोबर.
हा, त्याच्यामुळे सहा महिन्याची शिक्षा झाली, पण काही शासकीय पदं आहेत त्यांना पासपोर्ट हे अशा थोडे ते बंधन येऊ शकते त्यांना बाहेर जायचं.
आणि
त्यांना हे शिक्षा तर कोर्टाची परमिशन घेऊन त्यांना बाहेर जावं लागणार, हे काही बंधन येते त्यांचं रिव्हॉल्वर असे काही ते काही बरेच अडचणी येतात त्यांना, त्या अडचणी येण्याची शक्यता आहे.
चोवीस तारखेला न्यायालयासमोर हजर होण्याआधी त्यांना जामीन वगैरे अशी काही प्रक्रिया होऊ शकते?
नाही नाही चोवीस तारखेला चोवीस तारखेला त्याच्या अगोदर नाही होत आहे.
बरं
हां, ते ह्या चोवीस तारखेला त्यांना स्वतः हजर राहून वकिलामार्फत स्वतः हजर राहायचं, जामीन करून घ्यायचा वकिलामार्फत त्यांना जामीन देतात. ते काय ते सहा महिन्याची शिक्षा आहे, त्याच्यामुळे जामीन मिळण्याचं काही अडचण नसते.
बरं, पण हजर मात्र राहावं लागणार.
हजर राहावं लागतं.
या व्यतिरिक्त या याचिकेमध्ये काही उल्लेख आहे?
नाही, या आमचं लिमिटेड आहे मॅटर याच्यात. फक्त हे यांनी खोटा अफिडेविट जे केला, खरी माहिती दडवली, एवढाच आमचं मागणं आहे. आता बाकीचे इलेक्शन पिटिशन जे मी दाखल केले तर त्याच्यामध्ये बाकीचे सगळे पॉईंट आहेत.
इलेक्शन कमिशन कडून काही कारवाई होऊ शकते का?
नाही नाही, ह्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनच असं पत्र आहे की तुम्ही जर ॲग्रीव्ड पर्सन असाल तर तुम्ही प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करा, कारण इलेक्शन कमिशनला शक्य नाही. हजारो उमेदवार देश महाराष्ट्रात आणि देशात एवढे उमेदवार आहेत, कुठं कुठं केस दाखल करणार? त्याचा एक साक्षीदार म्हणून रिटर्निंग ऑफिसर येऊ शकतो त्या केसमध्ये, पण आम्हाला आमचं तर असं म्हणणं आहे की ते कोणी साक्षी काही कागदपत्र पुरावे असल्यामुळं बाकीचे आम्हाला गरज नाही, कारण ते सत्य ओरिजिनल आम्ही पेपर मागवणार इलेक्शन ऑथॉरिटीकडून, ते त्याला काही सिद्ध करायची गरज नाही, त्यांनीच शपथबद्ध देखील केलेलं आहे. त्याच्यामुळे यामध्ये शंभर टक्के शिक्षा होण्याची शक्यता आहे.
नक्कीच आपण बघितलं की काही दिवसांपूर्वीच Karuna Munde आणि त्यांचे चिरंजीव यांना पोटगी द्यावी लागणार असं वांद्रे फॅमिली न्यायालयाने सांगितलं होतं आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा चोवीस फेब्रुवारी दिवशी dhananjay munde यांना परळीच्या न्यायालयासमोर हजर राहावं लागणार आहे आणि त्यानंतर न्यायालय न्यायालय नेमकी काय भूमिका घेतं, काय निर्णय देतं याकडे मात्र सगळ्यांचं लक्ष लागू नये. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.